या मोहोळ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मला एवढंच सांगणं आहे की मोहोळ तालुक्याचं गेल्या पन्नास वर्षाचा राजकारणाचा इतिहास जर काढला तर या तालुक्याचे त्यावेळेचे आमदार शहाजीराव पाटील असतील, त्यांचे सहकारी संभाजी महाराज असतील, त्यांचे विरोधक बाबुराव पाटील असतील किंवा या तालुक्यातील दुसऱ्या तिसऱ्या फळीतील सर्व नेते मंडळी असतील, हा तालुका इतका सुसंस्कृत आणि चांगल्या वारशाचा तालुका आहे. आणि आतापर्यंतच्या पूर्ण इतिहासामध्ये उमेश पाटील जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी यांच्याशिवाय तालुक्यामध्ये सुसंस्कृतपणाचा सगळा विषय संपवून एक अतिशय खालच्या पद्धतीला जाऊन राजकारण करण्याची पायंडा त्या माणसाने घातलेला आहे. मला त्यांना एवढं सांगणं आहे की आपण चांगल्या परिवारातून येता, आपण ही एक पाटील कुटुंबातून येता, पाटील म्हणजे गावगाडा चालवणारी माणसं असतात आणि तुम्ही त्या अशा परिवारातून येऊन सुद्धा अशा पद्धतीचं राजकारण करून काय साध्य करताय आणि भविष्यामध्ये काय तुम्ही मिळवणार आहे याचं खरं तर त्यांनी स्वतःहून स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे असं माझं मत आहे.
काल पालकमंत्र्यांनी याविषयी बोलताना स्पष्ट उल्लेख केला. सोलापूरला अजितदादांनी पण टीका केलेली आहे. अनगरचा पण विषय येतोय सातत्यानं वारंवार. जवळजवळ एक महिन्याच्या वर कालावधीला अनगरचा विषय त्यांनी त्या गावच्या पोरी त्या गावच्या बाबळी असं अजितदादाही म्हणाले, त्यावर काय सांगतात?
अजितदादा फार मोठे नेते आहेत, त्यांनी काय बोलले त्याच्यावरती मला काय जास्त भाष्य करण्याची आवश्यकता वाटत नाही, का तर ते मोठे नेते आहेत, त्याच्यावरती आमचे वरिष्ठ बोलतील. पण मोहोळच्या लेवलला बोलायचं झालं तर अनगरचे पाटील आणि अनगरची निवडणूक, अनगरचे विषय मोहोळमध्ये काढण्यात काय अर्थ आहे? तुम्ही मोहोळची निवडणूक आहे, मोहोळवर बोला ना. कारण यांच्याकडे कुठलेही विकासाचे मुद्दे नाहीत, व्हिजन नाहीये, काही नाहीये. प्रत्येक निवडणुकीमध्ये टीका करतात आणि टीका टिप्पणीशिवाय यांना दुसरं काही येत नाही. उमेश पाटील गेल्या पाच वर्षाखाली कुठं होते? या तालुक्याच्या राजकारणाचा त्यांना र तरी माहित आहे का? एक दोन हजार सतराला जिल्हा परिषद निवडणुकीला आपण त्याच अनगरच्याच राजन पाटला यांना नतमस्तक होऊन तुम्ही त्यांच्याच मेहरबानीवर लाभार्थीवर हे तिकीट मिळवून तुम्ही जिल्हा परिषदमध्ये गेलात आणि तुमची राजकारणाची मोहोळ तालुक्यातनं तुम्ही सुरुवात केली. आपण पुण्याला राहता, आपल्याला इथल्या लोकांची नाळ वगैरे अजून तर आपण समजलंय का तुम्हाला काय? एवढं त्यांनी सांगावं. आणि ज्या क्षीरसागर कुटुंबावर तुम्ही टीका करता ते क्षीरसागर कुटुंब गेले एकोणीसशे पंच्याण्णव पासून या मोहोळ तालुक्यातल्या सातत्यानं अं, समाजकारण राजकारणामध्ये आमचं कुटुंब ऐंशी टक्के समाजकारण करतं, वीस टक्के राजकारण करतं. आम्ही कधी सत्तेतली नेते नसून आम्ही विस्थापित आहोत. गेल्या सहा निवडणुका आम्ही लढलोय, विधानसभा असतील, लोकसभा असतील, आम्ही सत्तेच्या विरोधात काम करणारी माणसं आहोत, आम्ही जनतेशी नाळ जोडलेली माणसं आहोत. तुम्हाला ज्या ज्यावेळी मोहोळ शहरामध्ये पाण्याचं संकट आलं, किती तीन चार वेळा दुष्काळ पडला, त्यावेळेस या क्षीरसागर कुटुंबाने दररोज पंधरा वीस टँकरनी तीन तीन चार चार महिने पाणी वाटलंय, त्यावेळेस तुम्ही कुठं होता? आणि तुम्ही आज टीका करताय. तुम्हाला दोन हजार सतराला जे टीका करायच्या होत्या ते त्यावेळेस आठवत नव्हत्या का टीका? भल्या तुम्हाला आजच आठवायला आल्या. सगळ्या सत्ता उपभोगून त्यांच्या लाभार्थी होऊन सगळं होऊन सगळं तुम्हाला आठवतंय.
काय कारण आहे उमेश पाटील सातत्याने राजन पाटील किंवा त्यांच्या कुटुंबियावर टीका करण्याचं काय कारण, काय मुख्य कारण काय ते?
मुख्य कारण एवढंच आहे, या तालुक्यामध्ये दोनच प्रवाह आहेत, एक राजन पाटील आणि राजन पाटील विरोधक. त्यांना जर विरोधात काम करायचं असेल आणि त्यांचं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्यांना तेच बोलावं लागणार आहे. जर त्यांनी बोलते त्यात तर सत्य असेल तर मागच जनतेने त्यांना घरी बसवलं असतं ना, ते या प्रवाहात दिसलेच नसते. आणि मला अजून एक सांगायचं आहे, हे प्रथम मी प्रथम मी प्रथम म्हणून जे बोलतात ना, त्यांनी थोडासा त्यांचा इतिहास बघावा, त्यांनी आतापर्यंत कशा पद्धतीने राजकारण केलंय. दोन हजार सोळाच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये पण तुम्ही ज्यांना शिव्या देऊन निवडून आलात त्यांच्याच पाठिंब्यावर तुम्ही नगराध्यक्ष झालात, त्यांच्याच पायावरती तुम्ही नतमस्तक झालात आणि त्यांच्यावरच तुम्ही आज टीका करताय. करा, तुमच्या टीका करण्याला मी विरोध करत नाही, तुमची जी संस्कृती आहे ते तुमच्या टीकेतनं दिसतेय. पण तुम्ही जे विकास कामं केलेत ना, मी आज सांगताय तुमच्या विजन मध्ये मी रस्ते करतो, मी गटार करतो, मी अमुक करतो, मी क्रीडा संकुलन करतो. अरे तुम्ही मग तुम्हाला अडवलं तर कोणी तुम्ही नगराध्यक्ष असताना? आणि तुम्ही जे रस्ते केलेत ते आज गावातलं तुम्हीच बघा जरा जाऊन कसे झालेत. आणि मीडियालाही माझं सांगणं आहे, ते सगळे रस्ते बघा. आणि मागं दोन सत्तेमध्ये आमचे आदरणीय चुलते संजय अण्णांनी सरपंच असताना आणि त्याच्यानंतर सुवर्ण गाडवे यांना सरपंच करून आदरणीय डॉक्टर वसंतराव गरड यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल निवडून आलता त्यावेळेसचे रस्ते बघा. आज तेरा तेरा वर्ष झालेत, त्या रस्त्याला साधा खड्डा सुद्धा नाही. बरं हे मी म्हणतोय का? तुम्ही जाऊन बघा, बुद्ध विहारमध्ये जाऊन बघा, तुम्ही इकडे खाली अण्णाभाऊ साठे नगरमध्ये जावा, तुम्ही खरगतीर्थकडे जावा, तुम्ही मोहोळच्या येशीला जावा. अजून तेरा वर्ष झालं. आता काही कार्यकर्त्यांचे मला तिथनं फोन आले की त्या रस्त्यांचे तेरावा आपण बड्डे करू आज, असं मला म्हणतायत कार्यकर्ते. इतका म्हणजे लोकांनाही कळतंय की आपण किती प्रथम. अहो तुम्ही स्वार्थी आहात, तुम्ही तुम्ही तुमच्या आठवा जरा, तुम्ही तुमची तुमचं नगर पालिकेच्या निवडणुकीच्या आधी तुमची काय तुमची काय परिस्थिती होती, तुम्ही तुमच्या हॉटेल आर्यनच्या उद्घाटनाला उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील स्टेजवर होते, त्या कार्यक्रमाला मी समोर बसलो होतो.
उद्रेक
तुम्ही तुमच्या भाषण काढून बघा, युट्यूबला असेल, तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलं होतं की माझी निवडणूक सुरू होताना माझ्या खिशात किती पैसे होते, मी कशी निवडणूक लढलो, मग अडीच वर्षात कशी माया जमवली, कसं आर्यन हॉटेल उभा केलं, काय काय केलं, हे तुम्ही सगळं त्या दिवशी सांगितलंय स्वतःच्या तोंडनं. आदरणीय विजयदादांनी सुद्धा डोक्याला हात लावला होता असा. बघा जरा युट्यूब काढून, तुम्हाला तुमचं स्वतःच कळल काय केलंय तुम्ही.
आज निवडणुकीच्या अनुषंगाने आपला काय विजन असेल मोहोळमध्ये?
मोहोळ नगर परिषदेच्या राजकारणामध्ये या क्षीरसागर कुटुंबानं आतापर्यंत ही आमची स्थानिक पातळीवरची पाचवी निवडणूक आहे. सन दोन हजार दोन ला माझे चुलते ग्रामपंचायत सदस्य झाले. सन दोन हजार सात ला माझ्या चुलतीत सारिका संजय क्षीरसागर ग्रामपंचायत सदस्य झाल्या. त्याच पंचवार्षिक मध्ये माझ्या चुलती सरपंच झाल्या. दोन हजार बाराच्या पंचवार्षिक मध्ये माझी चुलती सारिका संजय क्षीरसागर पुन्हा ग्रामपंचायत सदस्य झाल्या. आणि सन दोन हजार सोळाच्या नगर परिषदच्या पहिल्या निवडणुकीमध्ये माझा भाऊ सुशील हा नगरसेवक झाला. हा माझा भाऊ माझा भाऊ आहे म्हणून मी कौतुक करत नाही. आज मोहोळच्या कुठल्याही जनतेच्यात तुम्ही जर बाईट घेतली, विरोधकाला जरी तुम्ही विचारलं तर त्याच्या नावाप्रमाणे तो सुशील आहे आणि त्याचा स्वभाव इतका नम्र आहे. त्यानं पाच वर्षामध्ये जे कामं केलेत त्या पाच वर्षाच्या कामावरती आणि नंतर दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत जो त्याचा संपर्क आहे, पार्टी पार्टीतलं काम आहे, त्याचा स्वतःची निष्ठा आहे, त्याच्या सगळ्या या बेरजेच्या आणि क्षीरसागर कुटुंबाच्या जमापुजीच्या या आतापर्यंतच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या परिवारामधील सर्वच घटक संघटना असतील सर्व यांच्या सर्वाच्या ताकदीच्या जोरावर आम्ही ही निवडणूक जनता आम्हाला मोहोळची भरभरून आशीर्वाद देणार आहे आणि श्री नागनाथ महाराजाचा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे.
महायुतीमध्ये शिवसेनेकडून जे पॅनल उभं केले तर कुठं तर महायुतीमध्ये फूट पडल्याचं वाटतंय.
स्थानिक पातळीवरती ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही नेत्यांची निवडणूक नाहीये. या ठिकाणी महायुतीमध्ये कसलीही फूट पडलेली नाही. महाराष्ट्र लेवलला, देश लेवलला, केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदींचं सरकार अतिशय सक्षमपणे अकरा वर्ष काम करत आहे आणि तसंच आदरणीय देवाभाऊचं सरकार, लाडक्या बहिणींचे भाऊ, लाडके भाऊ अतिशय चांगल्या पद्धतीने डबल इंजिनचं सरकार चालवते आणि त्या सरकारच्या जीवावरती या ठिकाणी आम्ही या निवडणुका लढतोय. निश्चितपणे महायुती आम्ही वेगवेगळं लढतोय, पण महायुतीमध्ये कुठलीही फूट नाही. निश्चितपणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपल्या ताकदीवरती या ठिकाणी नगर परिषदेमध्ये सत्ता मिळवेल.
काल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दोनशे कोटी निधी देण्याचं मान्य केलं, नगराध्यक्ष निवडून द्या असं सर्व जनतेला आवाहन केलं.
विरोधकाच्या पॅनलचा पॅनल प्रमुख आमदारणीय आदरणीय आमदार राजू खरे. अहो, ज्या राजू खरेंनी परवा एक बाईट दिली की मला माझा आमदार निधी पाच कोटी मिळत नाही, एक एक कोटीसाठी पालकमंत्र्याच्या घरी चकरा मारतायत, ते काय बोलणार आहेत निधीसाठी? मग निश्चितपणे जो तिजोरीच्या चाव्या घेऊन बसलेला पालकमंत्री आहे तोच निधी देणार आहे. आणि तेच पालकमंत्री या ठिकाणी कालच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलंय की मोहोळचा शिवाजी चौक ते स्टेशन पर्यंतचा जो रस्ता आहे, दुतर्फी पथचल मार्ग असेल, मध्ये दिवे असतील, चांगला व्यवस्थित असा रस्ता बारा कोटीचा मंजूर करतो. आणि पहिल्या आठ दिवसातच या मोहोळच्या तरुणांना व्यापारी संकुल शंभर गाळ्याचं करून देतो. इतकं क्लिअर कट जर पालकमंत्र्यांनी सांगितलं असेल, बरं जो जिल्ह्याचा कारभारी आहे तो जर इतकं ठामपणे सांगत असतील तर मला नाही वाटत मोहोळच्या जनतेच्या, मतदारांच्या, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, माझ्या महिला, माझ्या युवक वर्ग यांच्या मनामध्ये कुठली शंका येईल की बाबा आपण भारतीय जनता पार्टीला का निवडून द्यावं. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला ते निवडून देणार आहेत, माझ्या मनात तर कुठली शंका नाही.